मराठा समाजातील तरुण तरुणींसाठी मराठा समाज विकास मंडळ व माजी महापौर कल्याणीताई पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याच्या माध्यमातून मराठा समाजातील विवाह इच्छुक युवक युवती तसेच त्यांच्या पालकांना अनुरूप स्थळ शोधून विवाह जुळवण्याची सुवर्ण संधी मिळते. कल्याण पूर्वेकडील गणेशवाडी येथील गणेश विद्या मंदिर शाळेत पार पडलेल्या या मेळाव्यात ठाणे, नाशिक, जळ जळगाव व इतर जिल्ह्यातील युवक युवती व त्यांचे पालक उपस्थित होते. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे, माजी महापौर रमेश जाधव, शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश गायकवाड, ठाणे महापालिकेचे माजी नगरसेवक रमेश शिर्के, ठाकरे गटाच्या शहर संघटिका मीना माळवे व इतर मान्यवरांनी देखील कार्यक्रमाला भेट दिली. तसेच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शरद पाटील, सुनील जाधव, गणेश पाबळे, सुधीर रामराजे, शांताराम गुडवे, नितीन पाटील, रेखा पाटील, मुक्ता चौदेसेकर आदींनी विशेष योगदान दिला.
मराठा समाज विकास मंडळ व कल्याणीताई फाउंडेशनच्या वतीने आज वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. या वधूवर मेळाव्यामध्ये शहापूर असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, या सर्व शहरातून, या सर्व जिल्ह्यातून अनेक असे वधू आणि वर या इथे आलेले आहेत. एक या फाउंडेशनच्या वतीने आम्ही एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे की नागरिकांना एक सुविधा केली आहे की आज नागरिकांना ओळख ही नसते आणि ती जवळ जवळीक निर्माण करून द्यायचं काम या दोन्ही समाजाच्या वतीने व फाउंडेशनच्या वतीने आम्ही करत आहोत.